नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा इयत्ता नववीचा विद्यार्थी विहान सौरभ लड्डा यांनी साऊथ झोन क्रिकेट संघाचे प्रतिनिधित्व करत सीबीएसई नॅशनल क्रिकेट स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त करत कांस्य पदक पटकावला आहे. साऊथ झोन अंतर्गत महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, केरळ आणि आंध्र प्रदेश या पाच राज्यातील सीबीएसई स्कूलमधील खेळाडूंची निवड होत असते. विहानची या राष्ट्रीय स्पर्धेसाठी अकरा खेळाडूंच्या संघामध्ये निवड झाली आहे. गतवर्षी त्यांनी महाराष्ट्र संघाचे नेतृत्व केले होते. शालेय स्तरावर सतत उत्तम कामगिरी करणाऱ्या विहानने साऊथ झोन संघाचे प्रतिनिधित्व करताना आपली चमकदार फलंदाजी आणि उत्तम खेळ कौशल्य दाखवून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. तो अष्टपैलू खेळाडू आहे. त्याच्या या यशामुळे शाळेचे नाव उज्ज्वल झाले आहे. क्रीडा क्षेत्रात सातत्य आणि मेहनतीच्या जोरावर अशाच प्रकारे आणखीन मोठी कामगिरी विहानने करावी अशी अपेक्षा संचालिका सस्मिता मोहंती यांनी व्यक्त केली. शाळेचे चेअरमॅन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्या सस्मिता मोहंती, प्राचार्य अस्कर अली, माध्यमिक उपप्राचार्य नितीन माळी, प्राथमिक उपप्राचार्य अर्चना पाटील, क्रीडा संचालक विठ्ठल चन्न केंचन्नावार, प्रशिक्षक संदीप बिरंजे, प्रशिक्षक सुयोग वाडकर तसेच सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांनी विहानचे या यशाबद्दल मनपूर्वक अभिनंदन केले आहे.